G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
श्रीक्षेत्र अंदरसुल येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने आजपासून गुरुचरित्र पारायण सोहळ्यास प्रारंभ. अंदरसूल श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने एकशे छप्पन्न सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र पारायण सोहळ्यात सहभाग नोंदवला असून आज सकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा महाअभिषेक करून महाआरतीनं भक्तिमय वातावरणात शनी मंदिरात गुरुचरित्र पारायण सोहळ्यास मोठ्या उत्साहात श्री लक्ष्मण भाऊ वडाळकर यांच्या हस्ते सपत्नीक आरतीने गुरुचरित्र पारायण सुरुवात करण्यात आली. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
सकल जगमकारा अनन्य शरणागत या दासा तव पदी देखारा. ओवाळू आरती श्री गणपती ओ बद्ध करुणिया तोडिले भव भया. आरती करू गुरुवर्या रे, वर्णाया मती देहारे. यवने पुशिले स्वामी कहा है, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वरारे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विनवू किती भव भया रे. इतुके देई दीन दयाळा, नाच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहारे. जय अनुसयात्मज श्री दत्ता मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्म हरिता हर ज्ञान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माता. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय अवधूता. पुराण पुरुष अगणित अवतारा, श्रीपाद श्रीवल्लभ सिया सरस्वती दातारा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित आत्मज श्री दत्ता.